हॅलो, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. लाईव्ह घेण्याची इच्छा तर अजिबात नव्हती. लाईव्ह घ्यायची इच्छा नव्हती, परंतु आता लाईव्ह घेणं गरजेचं वाटलं म्हणून लाईव्ह घेतली. Thank you so much. तुमची अशी स्माईल येत राहते म्हणजे मनाला एकदम बरं वाटते की हा कोई जिंदा है, अच्छा खिलखिला के हसता है. तर लाईव्ह घेण्याचं एकच कारण होतं. सगळ्यांचं स्वागत आहे. पाच ते सहा जण बघत आहे. ही लाईव्ह जास्त वेळ राहणार नाही आहे, परंतु मी लाईव्ह का घेतलेली आहे हे पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की तुम्ही मला धमकी दिली. मला जी बाई आहे ती बाई मला धमकी देत आहे की मी तिला सोडणार नाही, सोडणार नाही, तर तुझी लायकी नाही मला असं म्हणायची, किंवा तुझी लायकी नाही आहे की मी तुझ्यासोबत बोलू, है ना? समजलं का? मी हा थोडासा वैयक्तिक आहे. मी हे कोणासाठी बोलत आहे, ज्या व्यक्तीसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे ना, त्या व्यक्तीला शंभर टक्के माहीत आहे की मी हा व्हिडिओ कोणासाठी बनवत आहे. आणि ती मला धमकी देते की मी त्या पाटीलला सांगन, मी असं सांगन, मला हे माहीत आहे, मला ते, तुला घंटा माहीत आहे ना, मला फरक पडत नाही. आला का लक्षात? मी वारंवार रिमाइंड करते की मला फरक पडत नाही, अजिबात फरक पडत नाही. तुम्ही लोकांनी जे काही कारस्थान केलेले आहे, आज माझी प्रकृती खराब असल्यावर सुद्धा ज्या काही गोष्टी घडत आहे, माझ्या माझ्यासोबत जे काही गोष्टी घडत आहे आणि माझ्या लेकराबरोबर ज्या काही गोष्टी घडत आहे ना, तर त्या तुम्हाला कधीही कधी कधीही माफ करणार नाही. मला माझ्या परिवाराला तुमच्या फालतू गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करण्यामध्ये काहीही एक काडीचा इंटरेस्ट नाही आहे. परंतु तुम्ही माझ्या लेकराचं जे नुकसान करत आहे ना, त्यासाठी मी तुमचं किती कितपत नुकसान करणार ह्याची सुद्धा तुम्हाला तुम्ही कधी कल्पना करू शकत नाही. तुमची लायकी नाही आहे. तुम्ही एखाद्या लेकराचं शिक्षण कसं पूर्णपणे होईल ह्याची तुम्हाला काळजी नाही आहे. माझं लेकरू पुढे गेलं पाहिजे ह्याला ह्याची तुम्हाला वाटत नाही, म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहे माझ्याबरोबर. आला का लक्षात?
मी माझ्या ह्या सगळ्या गोष्टी माझ्या लेकरासाठी करत आहे. सगळ्या गोष्टी माझ्या लेकरासाठी करणार आहे. माझ्या लेकराच्या पलीकडे मला कुठलंही जग मोठं नाही आहे. मी वारंवार मला ह्या गोष्टी सांगणं वाटत आहे का, कारण की माझ्या जर लेकराचं कोणी नुकसान करत असेल तर मी त्या लोकांना कधी सोडणार नाही, कधीही सोडणार नाही. आणि माझ्या लेकराचा घरामध्ये फोटो लावते म्हणते, माझा लेकरू जिवंत आहे ना, माझं लेकरू जिवंत आहे दर्शवत आहे. आम्ही आमच्या घरामध्ये त्याचा फोटो लावतो म्हणते, तर तू फोटो लावत आहे ना, फोटो लावल्यानं काय होणार आहे? मी पण त्याच्या असं समजून की तो मेला म्हणून त्या मेलेल्या बापाला हार घालून मी फोटो लावू शकते. फोटो लावणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे ना. आज माझं लेकरू दहावीला आहे, आज माझं लेकरू शिक्षण घेत, त्याला जे नीड्स आहे त्या मी मी पूर्ण करत आहे, है ना. कोणी ऐरा गैरा नत्थू खेरा नाही आहे पूर्ण करणारा. तुम्ही फोटो लावता त्याचा, घरामध्ये आम्ही फोटो लावतो, फोटो लावून काहीच होत नाही. एक आई एक आई म्हणून जर व्हिडिओ बघत असाल ना तुम्ही, एक महिला म्हणून व्हिडिओ बघत असाल, तुम्ही विचार करा काही लोकांची पात्रता कशी असते. ज्या त्रासामधून मी माझ्या लेकराला घेऊन निघत आहे ना, माझ्या लेकराची जर मानसिकता खराब झाली, माझं लेकरू <clears throat> इतकं कॅपेबल आहे की त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला जर ज्या हव्या आहेत आणि त्या मिळत नाही आहे कागदोपत्री, पैसा तर तुमचा नकोच मला. मी आधी आताही बोलली, ज्या वेळेला मी माझ्या लेकराला बाहेर काढलं घेऊन, मी ज्या वेळेला माझ्या लेकराला घेऊन निघाली त्या घरातून, मी त्याच वेळेला बोलली की मला तुमचा एक रुपयाही नको. माझ्या वडिलांनी लावला असेल लग्नाला, याला त्याला, हुंड्याला, अमुक टमुक, काहीच नाही पाहिजे मला. फक्त मी माझ्या लेकराला घेऊन निघाली होती. परंतु माझ्या लेकराच्या शिक्षणासाठी माझ्या लेकराला तडतड तिळा तिळासारखं मला माझ्या लेकराला तडपावं लागत आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि तुझा संबंध काहीच येत नाही. तुला सांगू का, तू जसं बोलते ना की माझ्यासाठी असं करत आहे तसं, तुझा संबंध काहीच येत नाही. तू त्यामध्ये पडू नको. माझ्या मुलाला जन्म देणारा व्यक्ती आहे तो बघेल आणि माझा मुलगा बघेल, त्याच्यामध्ये तू पडू नको. ज्या वेळेला माझा मुलगा कॉल करत आहे तर मग तू का उचलते? तू नको उचलू, तू नको बोलू, तुला उचलण्याचा अधिकार नाही आहे. त्याचा बाप जाणेल आणि ज्यांनी जन्म दिलेला आहे ना तो बघेल ना, त्याला काय डॉक्युमेंट हवे आहे, काय काय फॉर्मॅलिटी आहे शाळेची, काय पूर्तता करायची आहे तो बघेल ना. तुला कोणता कागद लागते म्हणते तू करून घे. तो एवढूसा मुलगा कसा करणार आहे बिना वडिलांचा? हां, तसं नाव लागलेलं आहे ना, एवढं कॉमन सेन्स नाही आहे का? हं? त्याची मानसिकता पूर्णपणे खराब होत आहे शाळेमध्ये सुद्धा, त्याला क्लासेसमध्ये सुद्धा. आणि ह्या सगळ्या गोष्टीची जर तुम्हाला भरणा करावा लागेल ना, तुम्हाला असं तुम्हाला जागासुद्धा राहणार नाही रडण्यासाठी, एवढं लक्षात ठेवायची. कारण की त्या लेकराची मानसिकता पूर्णपणे खराब झालेली आहे.
थोडा तरी विचार करायला पाहिजे. अरे मोठ्या माणसाच्या मध्ये माझ्या सोन्यासारख्या लेकराचं नुकसान का करता? मग मी तुमच्या लेकरांचं नुकसान केलं तर? जर मी तुमचं नुकसान केलं तर मग तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक काय राहिला? माझ्या लेकराचं ऑलरेडी तुम्ही लोकांनी भरपूर नुकसान केलेलं आहे आणि मला माझ्या लेकराचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि माझ्या लेकराला जर का तुम्ही अडथळे आणत असाल तर मी कोणालाही एकालाही सोडणार नाही. मी माझी मानसिकता, माझं माइंड मी खूप शांततेने घेत आहे आणि वेगळ्या वेगळ्या लोकांपर्यंत मी निरोप देत आहे की मला ह्या वादामध्ये, मला ह्या किचडमध्ये पुन्हा दगड मारायचा नाही आहे. परंतु तुम्ही लोक मला मजबूर करत आहे. काय करत आहे? मला मजबूर करत आहे की मी तो दगड मारला पाहिजे आणि स्थिर झालेलं गढूळ पाणी आहे ते वर आलं पाहिजे. तुम्हाला जर असं वाटत असेल की काजलने फिर से हमारे साथ में तमाशा करने को चाहिए, तर मी ते पण करायला तयार आहे. तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे, माझ्या लेकराची शिक्षणाची जे काही पूर्तता आहे डॉक्युमेंटरी, ती तुम्ही पूर्ण करावी. आणि शहाणी म्हणते की आतापर्यंत झोपली होती की मी झोपली नव्हती, तू झोपायचं काम करत आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये मी ऑलरेडी नोटीस टाकलेली आहे. तू ज्या माणसाला नवरा म्हणून घेते, कायदेशीर नवरा म्हणून घेते का तू, तर त्या माणसावर मी नोटीस टाकल्यानंतर तो माणूस दोन हजार पंचवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आता येईल, पंचवीसपर्यंत तो खटला चालू होता. तुझा नवरा पत्ता परफेक्ट नसल्यामुळे त्याच्यापर्यंत नोटीस जात नव्हती. तुझ्या एका नंदेनं नोटीस घेतली है ना, त्या शेंबडीनं जी नोटीस घेतलेली होती आणि ती नोटीस त्यांनासुद्धा भेटली, परंतु तो कोर्टात हजर झाला नाही चंद्रपूरच्या. मला सांग, माझ्या फक्त माझ्या लेकराचं नुकसान उद्या तुम्हाला नाही एका लाईनमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एका एकानं ओल्या बांबून शेपटन लावणार ना, तर नावाची मी काजल नाही, लक्षात ठेवायचं. माझा दिमाग खराब झालेला आहे, पूर्णपणे दिमाग खराब झाला आहे. माझ्या लेकराचं नुकसान करा, तुमच्या पोटीपाटी दिलेले आहे, तुमच्या पोटी असलेले लेकराचं, प्रत्येक लेकराचं इतकं नुकसान होणार आहे जर माझ्या लेकराचं तुम्ही नुकसान करत असाल ना. माझं लेकरू आणि मी तर बोलत नाही आहे, परंतु माझ्या लेकराचं ज्या ज्या वेळेला नुकसान होईल ना त्या त्या वेळेला तुम्हाला दहा पटनं तुमच्या लेकराचं नुकसान होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. हा माझा शब्द आहे तुम्हाला. तुम्हाला अजून आणि समाधानी आणि शांतपूर्वक तुम्हाला सांगत आहे की माझ्या लेकराला लागणारे जे काही डॉक्युमेंटरी आहे, माझ्या लेकराची सगळी पूर्तता तुम्ही लोकांनी करावा करायला पाहिजे म्हणून. आज त्याचं दहावीचं वर्ष आहे, तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व माहीत नाही, तुम्ही दहावी आणि बारावीच्या पुढे गेले नाही. हं? माझ्या लेकराचं जे कॅपेबली आहे शिक्षणाची, जे बुद्धिमत्ता आहे शिक्षणाची, त्याला जर शिक्षण घ्यायचं आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, आज त्याचं पाच मधून त्याचं पाच मुलांमधून त्याचा नंबर आलेला आहे यवतमाळमध्ये, माहिती आहे का? यवतमाळ जिल्ह्यामधून, अमरावती जिल्ह्यामधून त्याचा नंबर आलेला आहे स्कॉलरशिपसाठी. तुम्हाला काय माहीत आहे? काहीच माहीत नाही आहे, समजलं? माझ्या लेकराचं तुम्ही नुकसान करत आहे. माझ्या लेकराचं जर तुम्ही नुकसान करत असाल आणि याच्या पुढे सुद्धा मी खूप शांततेनं सांगत आहे, मी अजून तुम्हाला पंधरा दिवस देते. माझ्या लेकराचे जर का डॉक्युमेंटरी तुम्ही पुरव त्याची पूर्तता केली नाही तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप जड जाणार आहे.
म लाईव्ह घेण्याचा फक्त एकच उद्देश आहे. मला काही लाईव्ह घेण्याची एकदम खूप इंटरेस्ट नाही आहे किंवा मला ह्या गोष्टीसाठी ह्या गोष्टीसाठी मला वेळ पण नाही आहे. पण खऱ्या अर्थात सांगत आहे की जर का तुम्ही माझ्या डॉक्युमेंटरीची, माझ्या लेकराची पूर्तता केली नाही, माझी मानसिकता चांगली नाही आहे, मी माझं सगळं मी म- पूर्ण एकी साईडला मी गेलेली आहे. एका साईडला माझं इतकं भरपूर नुकसान झालं आहे, परंतु माझ्या लेक मी अजिबात सहन करणार नाही. मग मी काय करणार ना मला सुद्धा माहिती राहणार नाही बरं, एवढं लक्षात ठेवायचं. शेवटची वॉर्निंग आहे तुम्हाला ही.